पोलिसांनी फिल्मी स्टाईल पाठलाग करून पकडले गोवंश तस्करांचे वाहन. नेर ते विसरवाडी पाठलाग, तस्करी वाहनासह चालक ताब्यात, नऊ गोवंशांची सुटका. दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव इथं अत्यंत निर्दयीपणे कोंबून वाहनात गोवंश घेऊन जात असताना नेर ते विसरवाडी मार्गावर गोवंश तस्करी विरोधी एक महत्त्वाची कारवाई पार पडली. विसरवाडी पोलीस आणि गोरक्षकांच्या त्वरित कारवाईनं तीन बॅरिगेट्स तोडत अवैधरित्या गोवंश तस्करी रोखत नऊ गोवंशांच्या सुटका करून संशयितास पकडले. मिळालेल्या माहितीवरून सुरुवातीला गोवंश तस्करी करणाऱ्या पिकअप वाहनाची माहिती आद्य गोरक्षक श्री शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन महाराष्ट्र राज्य संस्थापक गुरुवर्य संजय शर्मा आणि प्राणीन फाउंडेशन संस्थापक रणरागिणी नेहा पटेल यांच्या माध्यमातून मिळाली. माहितीवरून पोलिसांनी गोरक्षकांनी वाहनाचा पाठलाग सुरू केला. मालेगाव न जाता नेर गावाजवळ वाहनानं युटर्न घेतल्यानं गोरक्षकांनी पाठलाग वाढवला, पण वाहन चालकानं पोलिसांचा बॅरिगेट तोडला आणि वाहनाचा वेग वाढवला. त्यामुळे साक्री, दहिवेल, कोंडाईबारी आणि विसरवाडी या परिसरात सुसाट पाठलाग सुरू राहिला. पोलिसांनी शेवटी चिंचपाडा बायपास ते वरकुट फाट्यादरम्यान विसरवाडी चिंचफाटा पोलिसांनी वाहन पकडलं. यावेळी गोवंश तस्करी करणाऱ्यांचा वाहन चालकाला ताब्यात घेतलाय. यावेळी गोरक्षकाची वाहन पाठलाग करत असताना रस्त्याच्या डिवायडरवर धडकल्यानं सुदैवानं मोठी घटना टळली. यात गोरक्षक भूषण पाटील आणि त्यांच्या टीमच्या काही सदस्यांना जखमी झाले. हल्ल्यानंतर अपघातात वाहन समाविष्ट झाले. रिपीट. हल्ल्यानंतर वाहन अपघातातही समाविष्ट झाले. या कारवाईत नऊ गोवंशांची कत्तलीपासून सुटका करण्यात आली आणि त्यांना भादवड येथील गोशाळेत पाठवण्यात आलं. एक आरोपी विसरवाडी पोलिसांच्या ताब्यात आहे. विसरवाडी पोलीस ठाण्यात पोलीस अंमलदार पिंटू पावरा यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी साबीर शेख इस्माईल कुरेशी, वयवर्ष बावीस, राहणार इस्लामपुरा, वार्ड ख्वाजा गरीब नवाज चौक, अख्तराबाद, मालेगाव, जिल्हा नाशिक याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, चिंचपाडा व विसरवाडी पोलीस यांनी ही कारवाई केली आहे.